नमस्कार शेतकरी बंधूंनो, चौराज शेतकरी उत्पादक कंपनी आसगाव, तालुका पवनी, जिल्हा भंडारा इथे पहिल्यांदाच केळी या फळबागाचे उत्पादन घेण्यात येत आहे. राकेश बळीराम मथुरे यांच्या शेतामध्ये एक हेक्टर या केळीची लागवड केलेली आहे. जी नाईन ही व्हेरायटी आहे. रायझिंग साईन कंपनीमार्फत ही रोपे आणलेली होती. कृषी विभाग आणि पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली चौरास भागात पहिल्यांदाच या केळी उत्पादन घेण्यात येत आहे. उन्हापासून चांगले संरक्षण करून रोपाची जोमदार वाढ झालेली आहे. अनुकूल वातावरण आणि जमीन काळ्या मात काळी दर्जेदार असल्यामुळे उत्पादन चांगल्या येण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद.